आज ना तुमच्यासोबत मस्त अशी माझ्या पद्धतीची झणझणीत कारल्याची रेसिपी शेअर करणार आहे. दोन दिवसापूर्वी तुम्ही बघितला ब्लॉग बघितला असेल तर माझी गोड अशी मैत्रीण पल्लवी आली होती. तिनं ना शेतातली अशी ताजी ताजी कारली आणलेली आहेत. म्हटलं चला इतकी छान ताजी कारली आहेत तर त्याचा आस्वाद घ्यायलाच पाहिजे. म्हणून मस्त असं सकाळ सकाळी ठरवलं की आज मेथीची भाजी आणि सुक्कं असं कारलं बनवूया. मग ही बघा समोर तुम्हाला दिसत असेल की ताजी ताजी कारली असल्यामुळं अगदी सहजासहजी कट होत आहेत. याच्या ना गोल गोल चकल्या अशा मी कट करून घेतलेत, कारण हे कारले ना आपण भरून वगैरे करणार नाहीत. ताजी कारली असली ना खूप मस्त खाण्यासाठी टेस्ट येते बघा. फ्रीजमधल्या वस्तू म्हणजे भाज्या कोणत्याही असू द्या पटकन शिजत नाहीत, पण त्यात जर भाज्या ताज्या असतील ना तर पटकन शिजल्या जातात. आणि त्या सगळ्या कारल्यांमध्ये ना एक छोटंसं हे पिल्लू कारलं होतं. बघितलं बघितलं इतकं हसू आलं या कारल्याकडं, कारण साईज खूप छोटी होती. इथं कारलं मस्त असं मी सगळं चिरून घेतलं. एका पातेल्यामध्ये ना साधं पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा मीठ टाकले आणि या ज्या पातळ कट केलेल्या कारल्याच्या ज्या छोट्या छोट्या फोडी आहेत ना त्या सगळ्या पाण्यात या पाच मिनिटासाठी ठेवणार आहे. या कारल्याला ना मी कांदा सुद्धा वापरणार आहे. त्याच्यासाठी ना मोठ्या साईजचा एक कांदा मी इथं बारीक कट करून घेणार आहे. शक्यतो कारल्याला जर कांदा घालायचा असेल ना बारीक कट करायचा, म्हणजे कारल्याच्या भाजीत कांदा घातलाय ना हे ओळखायला सुद्धा यायला नको. त्यानंतर ना लोखंडी कढईमध्ये एक पोहे खाण्याचे सहा चमचे तेल गरम करायला ठेवले. सहा चमचे का, तर हे कारलं फक्त आपल्याला तेलामध्ये वाफेवरती बनवायचं, याच्यासाठी बिलकुल पाणी वापरायचं नाही. तेल गरम झालं की मसाल्याच्या डब्यातला एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी टाकून घेतली. बारीक चिरलेला कांदा टाकला आणि कांदा पटकन तळला जावा म्हणून चिमूटभर मीठ टाकलं होतं. आणि इथं बघा ह्या कारल्याच्या फोडी मस्त अशा आपल्या मिठाच्या पाण्यात भिजत होत्या. तोपर्यंत इकडं आपला कांदा जे काही होतं ते सगळं छान म्हणजे भाजून झाले. कांदा तर तुम्ही बघाल तर अगदी सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर ना झणझणीत कारलं बनवायचे म्हटल्यानंतर आपल्या गार्डनमधल्या हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चिरून टाकल्या. त्यानंतर पोहे खाण्याचे दोन चमचे तीळ टाकलेत, कारण ना थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसात तीळ खाल्लेले ना आपल्या केसांसाठी हाडांसाठी चांगले असतात. आणि पल्लवीनं आणलेलीच ताजी ताजी शेतातली मुठभर कोथिंबीर सुद्धा टाकून घेतली आणि मिरची सोबत पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी काळं तिखट घातले. तुम्ही दोन्हीपैकी एक जरी वापरलं तरी चालतंय, परंतु मी माझ्या पद्धतीने आज तुमच्यासोबत ही कारल्याची रेसिपी शेअर करत आहे. आणि चवीपुरतं मीठ सुद्धा घातले. कारलं असं वाफेवरती बनवत असताना ना नेहमीपेक्षा दोन चिमूट मीठ त्याच्यामध्ये जास्त टाकायचं, म्हणजे कारल्याचा कडवटपणा बिलकुल येत नाही. तर कारलं कडवट होऊ नये म्हणून तुम्ही कोणती ट्रिक वापरता का हे मला कमेंट करून नक्की सांगा. वाफेवरती कारलं बनवायचंय तर सात ते आठ मिनिटात हे होतं, पण मी हे कसं केलं, सुरुवातीला सगळं मिक्स केलं, दोन मिनिटं झाकण ठेवलं आणि परत एकदा दोन मिनिटांनी हे उघडलं, मिक्स करून घेतलं. अशा पद्धतीनं आठ मिनिटांमध्ये दोन ते तीन वेळा हे कारलं मिक्स करून घेतलं होतं. लास्टला मी याच्यामध्ये ना जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकला आणि मिक्स करून घेतलं. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे कारलं आपलं बनलं होतं. तुम्ही ही रेसिपी माझ्या पद्धतीची नक्की ट्राय करा, बिलकुल कडवट होत नाही हे कारलं. आणि बघा त्यानंतर काही दिवसभर मला जास्तीचं काही शूट करता आलं नाही, परंतु तुम्ही जर माझे नेहमी व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती की आपल्या दरवाजाच्या समोर अगदी ही तुरीची ना मी दोन झाडं म्हणजे भरपूर लावली होती, त्यातली ही दोनच ठेवली होती कारण खूप मोठी मोठी ही झाडं झाली होती. त्याच्या आता शेंगा येण्याचं प्रमाण सुद्धा कमी झालं होतं. आणि म्हटलं चला वाळलेल्या शेंगा आहेत ना त्या भरपूर वरती फांद्यांना होत्या आणि त्या ऑटोमॅटिक अशा म्हणजे उलत होत्या आणि बिया आहेत ना त्या तुरीच्या खाली पडत होत्या. आणि मग म्हटलं त्या आता सगळ्या शेंगा काढून घेऊया आणि ही तुरीची झाड आहे ना ते पण छाटून घेऊया. तसंही सचिन दादा आणि पल्लवी जेव्हा आलते ना तेव्हा दादा पण मला म्हटले होते की ह्याचा आता सीझन वगैरे संपत आलाय तर हे काढून टाक म्हणून, म्हणून मी काढण्याचा डिसिजन घेतला. अगदी दोन तीन फांद्या ठेवलेत, ऐंशी टक्केपर्यंत मी फांद्या या झाडाच्या कट करून टाकलेले. तोडता तोडता मला संध्याकाळ झाली. बा.